प्रश्न क्रमांक एक, तलाठीची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणास आहेत? उत्तर, जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक दोन, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणास म्हणतात? उत्तर, लॉर्ड रिपन. प्रश्न क्रमांक तीन, राज्यव्यवस्थेला कितव्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा दिला आहे? उत्तर, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने. प्रश्न क्रमांक चार, वर्धा जिल्ह्यास एकूण किती पंचायत समित्या आहेत? उत्तर, आठ पंचायत समित्या. प्रश्न क्रमांक पाच, पंचायत समितीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? उत्तर, गटविकास अधिकारी. प्रश्न क्रमांक सहा, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? उत्तर, ग्रामसेवक. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आली? उत्तर, एकोणीसशे बासष्ट पासून. प्रश्न क्रमांक आठ, गावातील जन्म मृत्यूची नोंद करणे, ग्रामपंचायती निधीचे जबाबदारी ग्रामपंचायत ठरण्याची अंमलबजावणी करणे ही कामे कोणाची आहेत? उत्तर, ग्रामसेवक. प्रश्न क्रमांक नऊ, सरपंचांच्या गैरहजेरीत हा त्याचे काम पाहतो. उत्तर, उपसरपंच. प्रश्न क्रमांक दहा, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर, ग्रामसभेला. प्रश्न क्रमांक अकरा, जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे अध्यक्ष असतात. उत्तर, जिल्ह्याचे पालकमंत्री. क्वेश्चन क्रमांक बारा, महाराष्ट्रातील महानगरपालिकेची संख्या किती आहे? उत्तर, सत्तावीस. प्रश्न क्रमांक तेरा, कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? उत्तर, तहसीलदार. प्रश्न क्रमांक चौदा, सन दोन हजार अकरा मध्ये महाराष्ट्र शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण लागू केले आहे? उत्तर, पन्नास टक्के आरक्षण. प्रश्न क्रमांक पंधरा, राज्यातील आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये एकूण जागांपैकी किती टक्के जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत? उत्तर, शून्य पॉईंट पाच टक्के. प्रश्न क्रमांक सोळा, पंचायत समिती पातळीवर ग्रामविकासाची जबाबदारी प्रामुख्याने कोणावर असते? उत्तर, गटविकास अधिकारी. प्रश्न क्रमांक सतरा, पंचायत राज्यव्यवस्थेतील निम्नस्तर कोणता? उत्तर, ग्रामपंचायत. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? उत्तर, तीन स्तरीय. प्रश्न क्रमांक एकोणीस, अकबरच्या महसूल व्यवस्थेचा प्रमुख कोण होता? उत्तर, तोर तोरडमल. प्रश्न क्रमांक वीस, बलवंतराव मेहता समिती यांच्या शिफारसींना पंचायत राज असे नाव कोणी दिले? उत्तर, पंडित नेहरू.